मॅडम, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही गुटख्याची कारवाई केलेली आहे, तर ही कारवाई कुठं केली आणि कशी केली आणि कितीचा माल आहे?
काल रोजी API Nitnaware साहेब आणि स्टाफने गुटख्याची गाडी पकडलेली आहे. गुटखा वाहतूक व किराणा वाहतूकची गाडी होती. त्यामध्ये 5 पोते गुटख्याचे, एकूण 1040 पुडे आणि पिकअप आमच्या ताब्यात आहे. आमच्या हद्दीमध्ये लासूर रोडला ती गाडी पकडलेली आहे आणि आरोपी ताब्यात आहे. पुढील तपास चालू आहे. एकूण माल आहे 6,78,800 रुपयाचा.
आणि कुठं जात होती गाडी?
ती कुठे जळगावकडे कुठेतरी चालली होती. त्याचा तपास चालू आहे, कुठे जात होती याची माहिती घेतोय.